राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येत आहे. Uddhv Thackeray यांनी एकनाथ शिंदे यांच्या या दाव्याची हवाच काढून टाकली आणि शिंदे हे सपशेल तोंडावर पडलेले आहेत. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला राजकीय आणि शेतीविषयक घडामोडी बघायला मिळतील. आपण आजची महत्त्वाची बातमी बघूया. Uddhv Thackeray यांना विधानसभेत अपयश आलं आणि अनेकजण सोडून गेले, मात्र असेही निष्ठावंत आहेत की जे Uddhv Thackeray यांच्यासोबत आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांनी आपल्या प्रत्येक भाषणात Uddhv Thackeray यांच्याकडून आम्ही हे आमदार ते खासदार घेणार अशी वल्गना केली होती. 2 दिवसापासून उदय सामंत यांनी सुद्धा ठाकरेंच्या 9 खासदारांपैकी 6 खासदार हे 2 दिवसात प्रवेश करणार अशी मोठी आरोळी ठोकली होती. मात्र अरविंद सावंत, संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली काल दुपारी सर्व खासदारांनी म्हणजे 9च्या 9 ठाकरेंच्या निष्ठावंत शिलेदारांनी प्रेस कॉन्फरन्स घेत एकच सांगितलं की आम्ही शिंदेसारखे गद्दार नाहीत. ठाकरेंनी आम्हाला जे शून्यातून मोठं विश्व निर्माण करून दिलेलं आहे आणि आम्ही अजून त्याच ठाकरेंसोबत राहणार असं त्यांनी सांगितलं. आणि शिंदे हे तोंडावर पडले आणि अचानक पुन्हा एकदा ते दिल्लीला गेले. त्यामुळे दिल्ली वारे करणाऱ्या ज्या शिंदेसोबत आम्ही कधी जाणार नाही असं ठणकावून 9ची 9 खासदारांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही स्वाभिमानी ठाकरेंसोबत शेवटपर्यंत राहणार असं सांगितलं. यामुळे उदय सामंत आणि शिंदे हे तोंडावर आपटले आणि गेल्या काही दिवसापासून सुरू असलेली चर्चा की 6 खासदार हे ठाकरेंसोबतचे शिंदेसोबत जाणार, त्या चर्चेला पूर्णविराम भेटला. तसेच ज्या पक्षफोडीच्या 6 खासदारांच्या जीवावर शिंदे भाजपाकडे केंद्रात पाठिंबा अजून वाढेल आणि मला महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदी द्यावं असं जे म्हणत होते ते सुद्धा त्यांना आता मिळणार नाही. त्यामुळे 6 किंवा 9 खासदार हे सगळेच ठाकरेंसोबत राहणार आहे, त्यामुळे शिंदेसोबत कोणी जाणार नाही असं स्पष्ट दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेसारख्या गद्दारांना उद्धव ठाकरेंनी मोठं करून मोठी चूक केली आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.